गुणवंत लोकांचा इतका आकडा वाढला ना आपल्याकडचा, तुम्ही दगड फेकला तुम्हाला 10 गुणवंत सापडतील. Marathi सिनेमामध्ये तशी ॲक्शन आम्ही करून बघितली Baaji मध्ये, त्यांना नको आहे ते. मराठीमध्ये Item Song पण नको आहे, मराठीमध्ये न्यूडिटी पण नको आहे. मराठीमध्ये लोकांना Marathi संस्कृती, घरंदाज, मराठमोळेपणा. तीच लोकं जाऊन हिंदीमधले Item Song अगदी मिटक्या मारत बघतात. हॅ, Marathi बघत नाही मी. हा जो काही बाणा आहे ना आपला Marathi बाणा, तो फार स्पृहणीय, वंदनीय, आदरणीय असाच आहे. पब्लिक स्पेसमधली Marathi भाषा आहे ना, तिचा दर्जा ज्या पद्धतीने घसरतोय त्याला न्यूज चॅनल्स पण जबाबदार आहेत, त्याला जाहिरात क्षेत्र पण जबाबदार आहे, ज्याला आपल्याकडचं मनोरंजन क्षेत्रात जे लेखक म्हणून जे कोणी लिहितात तेही जबाबदार आहेत. आपण सगळे मिळून मराठीचं वाटोळं करतोय. मी Censor चे कुठले कट कधी मान्यच नाही केले. मला Censor बोर्डाचा अध्यक्ष करणं म्हणजे मवाली मुलाला मॉनिटर करण्यासारखंच होतं.
Kamal Hasan चा Chachi 420 आणि त्यामधली लक्ष्मी गोडबोले आणि Shriranga Godbole याचं काय कनेक्शन आहे?
<laughs> रात्री झोपलो ना, झोपायच्या आधी ही सगळी पापं आठवून खूप हसायला यायचं की आपण आज दिवसभर किती वाईट वागलोय, आपण किती लोकांना त्रास दिला आहे आणि आपल्याला कधी ना कधीतरी या सगळ्याची फळं भोगायला लागणार आहेत.